नमस्कार, सरकारी कर्मचारी यूट्यूब चॅनल खूप खूप स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत सरकारी कर्मचारी आताच्या क्षणाची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज. त्या संदर्भात व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट सविस्तरपणे पाहूया. देशभरातील लाखो सरकारी कर्मचारी आठव्या वेतन आयोगाच्या शिफारशीच्या प्रतीक्षेत आहे. आता ही प्रतीक्षा संपणार आहे, कारण प्रधानमंत्री नरेंद्र मोदी सरकारने आठव्या वेतन आयोगाला मंजुरी दिली आहे. या आयोगाच्या स्थापनेमुळे सरकारी कर्मचारी पगारात सुमारे 108% वाढपर्यंत वाढ होऊ शकते. ही निश्चित देशभरातील सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. सरकारी कर्मचाऱ्यांचे वेतन आणि भत्ते यांचा आढावा घेण्यासाठी वेतन आयोगाची स्थापना करण्यात आली आहे. या आयोगाने वाढती महागाई आणि मानानुसार कर्मचाऱ्यांच्या पगारात आवश्यक बदल करण्याची शिफारस केली आहे. स्वातंत्र्यानंतरचा हा आठवा वेतन आयोग असेल. त्याचा उद्देश सरकारी कर्मचाऱ्यांना त्यांच्या कामाच्या अनुषंगाने योग्य वेतन मिळावे हे सुनिश्चित करणे हा आहे. 2016मध्ये सातवा वेतन आयोगाची शिफारसी लागू करण्यात आला. त्या अंतर्गत फिटमेंट फॅक्टर 2.57 पट होता. आता आठव्या वेतन आयोगात हा घटक 2.86 पर्यंत वाढण्याची चर्चा आहे, त्यामुळे कर्मचाऱ्याच्या मूळ वेतनात लक्षणीय वाढ होईल. फिटमेंट फॅक्टर हा महत्त्वाचा गुणांक आहे, जो कर्मचाऱ्याच्या पगारात वाढ ठरवितो. ही संख्या संख्या आहे ज्याद्वारे मागील पगाराचा गुणाकार करून नवीन पगार काढला जातो. सातव्या वेतन आयोगामध्ये हा घटक 2.57 होता, म्हणजे सहाव्या वेतन आयोगाच्या अंतर्गत मूळ वेतनाचा 2.57 गुणाकार करून नवीन वेतन आयोग आले. उदाहरणार्थ, एखाद्या कर्मचाऱ्याचा मूळ पगार 7,000 रुपये असल्यास सातव्या वेतन आयोगाअंतर्गत त्यांचा नवीन पगार 18,000 रुपये, 7,000 गुणिले 2.57 झाला. आता आठव्या वेतन आयोगात जर फिटमेंट फॅक्टर 2.86 पट झाला तर एक कर्मचाऱ्याचे मूळ वेतन हे 18,000 रुपये वरून 51,480 रुपये, 18,000 गुणिले 2.86 पर्यंत वाढेल. लेवल 1 ते लेवल 10 पर्यंत संभाव्य पगार. आठवा वेतन आयोग लागू झाल्यानंतर विविध स्तरावरील कर्मचाऱ्यांच्या वेतनात लक्षणीय वाढ होण्याची शक्यता आहे. लेवल 1 कर्मचाऱ्याचा सध्याचा किमान वेतन 18,000 रुपये आहे, तो 51,480 रुपयापर्यंत वाढू शकतो. त्याचप्रमाणे लेवल 2 कर्मचाऱ्याचा पगार 19,900 रुपयेवरून 56,914 रुपयेपर्यंत वाढवू शकतो. लेवल 3 कर्मचाऱ्याचा सध्याचा किमान पगार 21,700 रुपये आहे, तो 62,062 रुपयापर्यंत वाढू शकतो. लेवल 4 कर्मचाऱ्याचा पगार 25,500 रुपयावरून 72,930 रुपयापर्यंत वाढण्याची शक्यता आहे. लेवल 5 कर्मचाऱ्याचा पगार 29,200 रुपयावरून 83,512 रुपयापर्यंत वाढू शकतो. उच्च पदावर काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांनाही चांगली वाढ अपेक्षित आहे. लेवल 10 कर्मचाऱ्याचे पगार 56,100 रुपयावरून 1,60,446 पर्यंत वाढू शकतो, जी लक्षणीय वाढ असेल. आठव्या वेतन आयोगाच्या अंमलबजावणीची संभाव्य तारीख. आठव्या वेतन आयोगाच्या अंमलबजावणीसाठी सरकारने अद्याप कोणतीही निश्चित तारीख जाहीर केली नाही. मात्र केंद्रीय मंत्री अश्विनी वैष्णव यांनी पुष्टी केली आहे की हा आयोग मागील सातव्या वेतन आयोगाचा कार्यकाळ संपण्यापूर्वीच आपला अहवाल सादर करेल. धन्यवाद.